हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. व्हिडिओमध्ये बघता तुम्ही की मी गावाकडे आले आहे आणि गावाकडे कशा पद्धतीने हळदी कुंकू सिम्पलरित्या केलं जातं हेच तुम्हाला दाखवते. आता दरवर्षी मी इकडं करते, पण म्हटलं चला आता जाणारच आहोत तर आपण गावाकडं करूया. आणि हा माझा विडा असतो 25चा आणि 25 पानं, 25 सुपाऱ्या, हळकुंड, खारीक आणि विलदोडे आणि विलायची असं 25 सगळं असतं. आणि त्याच्यावर 5 पानावर हे ठेवलं जातं आणि तो विडा जर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांती दिवशी ओटीत घेतला जातो. आता संक्रांत होऊनही खूप दिवस झाला आहे, तर जी छोटी संक्रांत म्हणजे रथसप्तमीपर्यंत विडे घेतले जातात. म्हटलं असो आता गावाकडे चाललो होतं तिथंच करावं आणि बोरनानही तिथंच करावं, कारण दोघांचं करायचं होतं, मग छान वाटेल म्हणून आम्ही ठेवलं होतं. आणि दोघी बहिणीचेही विडे घ्यायचे होते म्हणून आम्ही दोघींनाही मिळून करायचा असा विचार केला. तर इथं तेच चालू होतं आणि मला पुण्यालाही यायचं होतं, त्यामुळं खूप गडबड होती.
म्हणलं तिथं बायका हे करा, कवा तरी यायचं आपलं इथं
पदरात घेतलं का इथं?
हा.
नाही, पदरात.
पदरात इड हे असतं, दोरा असतो, वटीत घे, वटीत घे, वटीत.
मग वटीतच असलं की. मी म्हणले तर तुम्ही
नाही नाही, वटीत. माझ्या लक्षातच नाही.
बसतंय काय समजा का यावं लागते द्यायला.
हा, एक एक घ्या. हा, बरं घाला की, उभी घाला. नाही नाही, पाच जणी होते ते म्हणजे. लेकीच्या कशाला मी घालू? दोघीच्या बी घाला.
काय
तिचं
झालं म्हणून.
आमच्या इकडे बायकांना म्हणावं लागत नाही, आपणच म्हणावं लागतं म्हणून म्हणे.
त्यांना येतच नसेल.
मला बी येत नाही.
काहीच म्हणायला येत नाही म्हणून तुम्हाला वाटत नाही. मला तरी कुठलं येत नाही.
शिक्के जरा.
घेता कुणाचं ते येतं.
होय, शिक्के जरा मग तिथं जरा हेड होते. म्हणजे वेळ घ्यायच्या टायमाला सपनाताईला बोलवा, सपनाताईला बोलवा जरा गाजावा.
त्यांच्यात नाही तर बी वेड.
होय.
कोकणी त्यांच्यात नसतं. आगरी लोकांचे साताऱ्याकडल्यांच्यात आहेत ते.
काय दुखो?
पनवेलला मम्मीला सोडू नको म्हणलं.
अगं ती पोरगा बसना की काकाला.
हवा मी
हा, हा?
माकड तोंड्या.
दोघं मारशील. बिस्किट खाल्लंय.
तो मारता येते तुला मागणं.
हो मम्मी, कसं करायचं? सोड घ्यायला घरात, सोड सोड घरात.
मामाकडे सोड. मामा कसं सोडू का तुला?
पिन माझ्या.
सोडू मामा असं असं नका लावावं माकडीला. हा ओ बाबा आलाय. बांबडे आलाय, बांबडे आलाय. येऊ दे. धर, धर, धर बांबड्या. धर.
जगा.
मामाकडे जा, मामाकडे.
ये.
सारखं वडायचं, सारखं वडायचं मोबाईल नग.
तिकडे ए ए ए रेडिओ करतो.
लय कट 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 करताय दिसतो. रात्रभर बसला तरी ह्या एवढं हे केलंय, बसतोय का नाही पण बसला बाया.
एवढं चांगलं
काय नाही.
हा?
चमचा आणला होता ना मग.
नाही तर मोठे लेकरं हिचं पोरग सगळं हिंडायचं ह्या पुढे चौकड आणि ही पाळण्याखाली बसला.
झाला असेल.
विडा घेण्याची प्रथा ही जुनीच आहे आणि ती आपला विडा पहिल्यांदा घेताना लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी घेतला जातो आणि तो आईकडनं किंवा चुलती, मामी असं शेजारी असं कोणी असेल त्यांच्याकडनं घेतला तरी चालतो. आणि हा विडा आपल्याला पुढे कंटिन्यू करायचा असतो. आणि जेव्हा हा विडा आपल्याला वापस द्यावा लागतो तेव्हा एक विडा आपण दुसऱ्याचा घेतला जातो पहिल्या वर्षी, तर तो दुसऱ्या वर्षी दोन विडे त्यांना वापस द्यावा लागतात आणि ब्लाऊज पीस किंवा साडी आपल्या ह्याच्यानुसार आपण असं करावं लागतं. तर असं विड्याची पद्धत आमच्या गावाकडं आहे आणि खूप म्हणजे प्रत्येक असंच विडे घेतले जातात आणि दरवर्षी हा विडा घेतला जातो. आणि खूप म्हणजे हळदी कुंकू करताना याला खूप महत्त्व दिलं जातं. फक्त हळदी कुंकू दिलं जात नाही तर विड्याची ही पद्धत गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे असे विडे घेतले जातात आणि दिले जातात.
हा.
कुंकू बिंकू विचार आहे का मी तो पोरगी तो आधी कुंकू विचारायचं सब ना.
हा, तुम्ही कुठे विचारलं?
अयो तिला विचार की.
विचारलं विचारलं. हा, काय कुंकू कुणाचं?
लिहायचं असतं, लिहिताना विचारायचं असतं.
लेखानं असतं.
विचार.
कुंकू कुणाचं?
हा?
किती रडवू नको मला, हसू लय येतं, माझं रडायला लागते ही असलं बोलते.
तुला बोलत ती.
काल बी तसलं. काय सीता गंधारीचा वंश आला नगरात घ्या पदरात घेती कुणाची?
नगरात.
घेती
राणी.
घेती राणी कुणाची? ज्ञानेश्वर.
दोन मी राम ईश्वर. बरं पांडुरंग ठेवलं नाही ह्याचं.
आता बाई किती आजी येते तुझ्याकडे.
सगळ्या मीटिंग मधल्या बायांना
खाल्ली का?
हा, नाही.
तर नाही, मधल्या बाया सगळ्या नेते त्या.
मग थोडं साईड हो ना.
आणि बाया काय म्हणते त्या, राहू दे त्याला काही कळत नाही, कळत नाही, परत सारखं करल की तसं कळत नाही, कळत नाही. खेळ. बस की, ऊन लागतंय इकडे बस, इथे ये नाही.
आमच्यात तर माणसं जेवायला
लक्षात नाही म्हणायचं.
आ?
देता कोणाचं म्हणायचं?
लेता कोणाचं?
सूर्यकांत पाटलाचं.
तिच्याकडे कशाला बघते?
नाही लक्षात आहे.
नाव घ्यायचं आणि पुन्हा देता कुणाचं म्हणायचं. आधी नाव घ्यायचं, देता कुणाचं. विचारल्यावर आपलं नाव सांगायचं.
बाया काय करायचं, दुसऱ्या ऐकून स्वतः तीच म्हणते.
सीतागंधारीचा विडा आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कुणाची?
आता बाया बघत होत्या
ज्ञानेश्वर पाटलाची.
काय खरं देते कुणाचं सूर्यकांत.
घेते घेते कोणाची?
टिकलीवर बंडी होती.
हो, लय जागे झाले.
लेता कोणाचं? ती आली की लक्षातच राहत नाही माझ्या. म्हणून मी म्हणत होते, चांगलं दिसत आहे. आणि एवढा हसत का डोळ्यात पाणीच येतं माझ्या तर आधी.
रात्रीचं 12 वाजता चालू आल्यापासून.
दे.
काय नाही अगं, पायलचं बारकं पोरगं लय शांत आहे.
हा? नाही नाही, शांत.
नाही, बाया बघून बसलं, पण ती एकटा खेळतंय.
हा, ते मुद्दे शांत आहे हा.
एक ती पिलू शांत आहे फक्त.
एकट्याच त्याला गाडी ही लय
गंधारीचा ओसाला नगरात घ्या पदरात, घेते राणी कुणाची?
शान आहे उलट सगळ्यात त्याने.
बोरन्हान म्हणलं की दागिने आले आणि हे दागिने घातल्यानंतर खूप छान वाटतं, म्हणून मी आहे ना दोघांनाही छान एकसारखे दागिने घेऊन गेले होते. पण आहे ना एकाने घातलं एकाने नाही घातलं, पण दागिने घातल्यावर आहे ना खूप छान वाटतं. श्रीनं तर खूप छान पद्धतीने घातलं, पण डुगूनं काही घातलं नाही. आणि गेल्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं राहिलं की त्याचं नाव अमरेंद्र ठेवलं आहे. आणि इथं श्रीला आणि आमच्या इकडे आहे ना आत्याच्या मांडीवर बसून आहे ना बोरन्हान केलं जातं, म्हणजे खाली बसवलं जात नाही. त्यामुळं मग असं आत्या, आता आत्या तर नसणार आहे, पण आहे ना असं मानून आत्याच्या मांडीवर बसवलं जातं. आता ह्या आमच्या वरीच राहत होत्या, तर त्या त्यांच्याच मांडीवर बसून आम्ही त्याचं अगोदर आहे ना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर बोरन्हान केलं जातं. आणि आहे ना बोरन्हान करताना इतका छान बसला होता, त्यामुळं व्यवस्थित बोरन्हान झालं, पण डुगूनं काही करून दिलं नाही. पण असं लहान मुलं म्हटलं की तेवढं तर असणारच आहे. पण श्री लहानपणापासूनच बसतो, त्याला सवय आहे, तर तो बसतो व्यवस्थित. मग सगळ्या ज्या आल्या होत्या ताई, तर त्यांनी सगळ्यांनी अगोदर आहे ना त्याला ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग पुढचा कार्यक्रम चालू झाला. आणि इथं सगळंच ठेवलं होतं मी, बोरं होते आणि छान वाटतं असं गावाकडं म्हटलं जाऊ द्या, कधी तर आपण गावाकडचाही फील मुलांना घेतला पाहिजे. आणि चुलत्या, काकी ह्या सगळ्याच आल्या होत्या, त्यामुळं मग अजून छान वाटतं. आणि इथं केल्यानंतर मग त्यांना ते मिस होतं, त्यामुळं मग म्हटलं चला आपण चाललो आहे ना, एवढं आवर्जून काय आम्ही येत नाही, पण असं आलो त्यामुळं मग करायचं ठरलं होतं. तर असं. आणि इथं मग सगळ्यांनी ओवाळून घेतलं, मम्मीनेही घेतलं. आणि त्यानंतर मग शेर म्हणतात आमच्या इकडं, आणि शेराने अगोदर टाकलं जातं आणि त्यानंतर मग सगळ्यांनी टाकायचं असतात. आता मुलं आहे ना शाळेत सगळे गेले होते, नाहीतर इथं इतके मुलं आहेत ना, आणि मी थांबले असते तर मग मला पुण्याला यायचं होतं, कारण सरांना सुट्टी नव्हती आणि रिषभची ही शाळा होती. मग सगळं आपल्या वेळेनुसार ॲडजस्ट करावं लागतं. त्यामुळं म्हटलं असो, बायका तर आहे, बायकांनी तरी घातलं आणि बायकाच घातलं जातं, फक्त जे बोरं ते असतात ते मुलांना वाटता येतात, त्यामुळं मग. आणि मग नंतर मम्मीनं मुलं आल्यानंतर वाटून टाकलं सगळ्यांना, पण असं केलं जातं. आता गावाकडच्या ह्या पद्धती शहरामध्ये आपल्याला काही करणं शक्य होत नाही, पण गावाकडं अशा बायका ते भरपूर असतं. तरी पण आहे ना आम्ही थोड्याच बोलवलं होतं, कारण आम्हाला लवकर निघायचं होतं त्यामुळं. आणि त्यानंतर मग हळदी कुंकू हे करून घेतलं. आणि अगोदर मग दोघांना बरोबर बसवायचं, तर मग ते डुगू रडत होता, तरी परत थोडासा शांत झाला, मग त्याचंही बोरन्हाण करायचं होतं. आणि मग त्यालाही ओवाळून पहिल्यांदा घेतलं आणि त्यांनी काही दागिने शेवटपर्यंत घालून दिले नाहीत. तो दागिने घातले की जास्त रडत होता, त्यापेक्षा म्हटलं नाही घातलेलं बरं, म्हणून मग त्याला तसंच ठेवलं आणि मग त्याचंही बोरन्हाण करून घेतलं. पण बड्डेला बसला हेच मोठं होतं त्याचं, त्यामुळं मग आम्हाला काही एवढं वाटलं नाही. आणि मग त्यालाही आम्ही बोरन्हाण घातलं. आता बोरन्हाणमध्ये खूप गोष्टी टाकल्या जातात, बोरं, बिस्किट सगळं टाकलं होतं आणि तरी पण तो रडतच होता. पण असं लहान मुलं म्हटल्यावर तेवढं तरी असणारच. पण बोरन्हाण छान झालं. तर गावाकडे काय एवढं आम्ही डेकोरेशन ते केलं नव्हतं, कारण वेळच नव्हता, कारण पहिला कार्यक्रम झाला, दुसरा कार्यक्रम लगेच, त्यामुळं मग सिम्पल असं केलं, पण छान वाटलं, काहीतरी वेगळं. त्यामुळं सगळ्यांनी असं बोरन्हाण करून घेतलं. तर त्याच्या मम्मीनेही करून घेतलं. तर अशा पद्धतीने गावाकडं बोरन्हाण विडे घेतले जातात. आता हे संक्रांतीच्या दिवशी घेतल्यावर खूप गर्दी असते, पण आता संक्रांतीला आपण काही नव्हतो, संक्रांत माझी पुण्यातच झाली होती. आणि नंतर असे फोटो काढला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.